नमस्कार, रेवती फूड बुक्स मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक डाळ दाखवणार आहे, डाळीचा प्रकार. तिचं नाव आहे धनसाक डाळ. आता ह्या डाळीचं नाव तुम्ही पहिल्यांदा ऐकलं असेल, पण ही जी डाळ आहे ती पारंपरिक पद्धतीने पारसी लोकांमध्ये केली जाते. तर आज मी तुम्हाला ती सांगणार आहे. अगदी सोपी डाळ आहे करायला आणि डायबिटीसच्या लोकांसाठी ही डाळ उत्तम आहे, कारण ह्याच्यामध्ये लो कॅलरीज असतात. आपण ह्याच्यामध्ये जास्त कशाचाही वापर करणार नाही आहोत, आलं लसूण याचा वापर नाही करणार आहोत. अगदी एक दहा ते पंधरा मिनिटात ही डाळ बनते. तर चला आज सुरुवात करूया धनसाक डाळीला.
ही डाळ करण्यासाठी बघा मी तीन डाळींचा वापर केला होता. एक म्हणजे मी तुरीची डाळ घेतली होती एक वाटी, त्यानंतर उडीद डाळ घेतली होती अर्धी वाटी आणि हरभरा डाळ घेतली होती अर्धी वाटी. तुम्ही याच्या जागी मसूरच्या डाळीचा वापर करू शकता किंवा इतरही डाळींचा वापर तुम्ही या डाळीमध्ये करू शकता. त्यानंतर बघा मी इथे मेथी घेतलेली आहे. मेथीला आपल्याला निवडून त्याच्यानंतर बारीक चिरून घ्यायचं आहे. मेथी आपल्याला एक वाटी हवी आहे म्हणून मी इथे एक वाटी मेथी निवडून तिला स्वच्छ धुवून तिला बारीक चिरून घेतलेलं आहे. तशा प्रकारे तुम्ही मेथीच्या जागी या इथे पालकाचा वापर करू शकता किंवा मेथी पालक दोन्हींचा सुद्धा या वरणामध्ये तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर तुम्हाला सांगते मी इतरही पालेभाज्या असतात त्यांचाही वापर तुम्ही या डाळीमध्ये करू शकता. त्यानंतर आता मी इथे गाजर घेतलेला आहे. गाजराला आपल्याला चांगली त्याची सालं काढून मग मी त्याचे बारीक चिरून त्याला सुद्धा बारीक चिरून घेणार आहे. जवळजवळ आपल्याला एक वाटी गाजर हा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण मी दुधी भोपळ्याचा वापर केला आहे. दुधी भोपळ्याची सुद्धा सालं करून मी त्याला बारीक चिरून घेतलेला आहे. याच्या जागी तुम्ही इतरही भाज्यांचा वापर करू शकता. त्यानंतर मी कुकरमध्ये एक चमचा तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती मी त्याच्यामध्ये हिंग घातलेला आहे आणि हिंग घातल्यानंतर मी त्याच्यामध्ये जे आपल्या भाज्या होत्या त्यामध्ये पहिलं मी मेथी घातली. एक अर्धा मिनटं मेथीला चांगलं परतून घेतलं तेलामध्ये, कारण काही वेळेस मेथीमध्ये कडवटपणा असतो, तो जाण्यासाठी मेथीला एक अर्धा मिनटं मी चांगलं परतून घेतलं. तुम्हाला नसेल परतायचं तसंच डाळीमध्ये शिजवायचं असेल तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इतर भाज्या घातल्या, म्हणजे मी गाजर घातलं आणि जे दुधी भोपळ्याचे मी काप करून घेतले होते ते याच्यामध्ये घातले. त्याला चांगलं परतून घेतलं. त्यानंतर मग मी याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घातली आणि त्याला चांगलं हलवून घेतलं. मग हलवल्यानंतर मी याच्यामध्ये पाणी घातलं, म्हणजे शिजण्या डाळ शिजण्यापुरतं आणि भाज्या शिजण्यापुरतं मी याच्यामध्ये पाणी घातलं आणि याचं झाकण लावून याला एक कुकरच्या मी एक चार शिट्ट्या करून घेतल्या. चार शिट्ट्या याच्याकरता की हरभरा डाळ जी असते ती लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे तीन शिट्ट्यांमध्ये हरभरा हरभरा डाळ जी असते ती शिजून निघणार नाही, म्हणून याच्या मी कुकरमध्ये चार शिट्ट्या करून घेतल्या.
आता बघा, जी ही डाळ आहे मी तुम्हाला सांगत आहे ती अत्यंत पौष्टिक आहे, कारण याच्यामध्ये तीन डाळींचा समावेश होतो. तुम्ही इतरही डाळींचा याच्यामध्ये वापर करू शकता मी सांगितल्याप्रमाणे. याच्यातून आपल्याला भरपूर सारे न्यूट्रिशन भेटतात. त्यानंतर याच्यामध्ये लो कॅलरीज असल्यामुळे डायबिटीजच्या लोकांना सुद्धा ही डाळ चालू शकते. त्याच्यामुळे ही जी डाळ आहे ती अत्यंत पौष्टिक आहे. त्या आता बघा, मी कुकरमध्ये डाळ आपली शिजून झालेली आहे. मी तिला चांगलं विक्सने मिक्स करून घेते, म्हणजे जी डाळ असते ती याला असं बारीक करून घेते.
पाणी गरम कर, लायटर कुठे आहे?
त्यानंतर मग मी आता ह्याला फोडणी देणार आहे. तर फोडणीचं साहित्य मी तुम्हाला सांगते. मी ते कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी एक चार ते पाच चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाला चांगलं गरम करायचं आहे. तेल गरम झाल्यावरती याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं घातल्यानंतर जिऱ्याला चांगलं तडतडवलं की याच्यामध्ये एक तीन ते चार हिरव्या मिरच्या उभ्या काप करून टाकायच्या. त्यानंतर दालचिनी घालायची. एक इंच दालचिनीचे तुकडे करून मी याच्यामध्ये घातलेले आहेत. आणि त्यानंतर मी इथे एक कांदा बारीक चिरून घेतला होता, मोठा कांदा होता माझा, तो मी बारीक चिरून घेतला होता, तो इथे घातलेला आहे. कांद्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि तुम्ही दालचिनी बघू शकता, मी त्याचे बारीक बारीक असे तुकडे केले होते. त्यानंतर मी ते एक अर्धा टोमॅटो सुद्धा बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटोला सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि मग ह्याच्यामध्ये मी थोडीशीच हळद घातलेली आहे कलर येण्यासाठी. हळद नंतर मग मी ह्याच्यामध्ये जी आपण डाळ शिजवून घेतली होती ती डाळ ह्याच्यामध्ये घालणार आहे. आता बघा, मी डाळ शिजवतानाच त्याच्यामध्ये जास्त पाणी घातलं होतं, त्याच्यामुळे मी वरतून काही पाणी घातलेलं नाहीये. तर तुम्हाला वरतून पाणी थोडंसं डाळीमध्ये घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. मी फक्त कुकरमध्ये एक अर्धी वाटी पाणी घालून सगळं हिसळून कुकर हिसळून असं त्यातलं जे पाणी ते डाळीमध्ये घातलं आणि त्याच्यानंतर एक चार ते पाच मिनटं ही डाळ शिजवून घेतली, उकळी आणून घेतली तिला. त्याच्यानंतर मी एक थोडंसं चव बघितली त्या डाळीची आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलं. मीठ घालून घेतल्यानंतर एक दोन मिनिटांनी मी गॅस बंद केला आणि त्याच्यावरतून मी एक चमचा तूप घातलं आणि त्यानंतर मी त्याच्यावरतून लाल मिरची पावडर असते ती थोडीशी घातली. लाल मिरची पावडर आहे माझी, ही घरीच मी तयार केलेली आहे, ती मी याच्यावरतून घातली आणि आपली डाळ झालेली आहे आता तयार. याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर घालते. तयार झालेली आहे धनसाक डाळ.
आपली धनसाक डाळ आता तयार आहे. तुम्ही या डाळीमध्ये वेगवेगळ्या भाज्यांचा सुद्धा वापर करू शकता. जसं की मी इथे मेथी वापरली आहे, गाजर वापरले, त्यानंतर दुधी भोपळा वापरला. तुम्ही याच्या जागी पालकाचा वापर करू शकता, त्यानंतर लाल भोपळ्याचा वापर करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.